माझ्यासाठी तुझी मिठी म्हणजे ती केवळ दोन शरीरांचं एकत्र येणं नाही आहे, ती दोन जीवांची भेट आहे. जेव्हा आपण मिठी मारतो तेव्हा मला असं वाटतं जणू माझ्या आतला हरवलेला भाग मला परत मिळाला आहे. एका अनामिक ओढीची ती पूर्तता असते. तुझ्या मिठीत मला माझ्या लहानपणीच्या आईच्या कुशीची ऊब जाणवते. जगात काहीही वाईट घडलं तरी तिथं मी सुरक्षित आहे याची खात्री देते. मोठं झाल्यावर हरवलेली ती निरागसता, ती काळजीमुक्तता मला तुझ्या मिठीत पुन्हा अनुभवायला मिळते. कधीकधी बोलताना शब्द अपुरे पडतात, भावना व्यक्त करता येत नाहीत, पण तुझ्या मिठीत तिथं फक्त शांतता असते आणि त्या शांततेत दोन हृदय एकमेकांशी बोलतात. शब्दांनी नाही तर भावनांनी केलेला संवाद असतो तो. तुला सांगू का, तुझी मिठी म्हणजे दुःखाच्या वेळी तो आधार आहे, आनंदाच्या वेळी तो उत्सव आहे. मला माहिती नाही प्रेम काय असतं, कसं असतं, पण तुझ्या मिठीत मला प्रेम मिळतं हे मला जाणवतं. तुला कधी सांगितलं नाही, पण तुझं हे प्रेम मला खूप आवडतं, म्हणून मी मुद्दाम तुला मिठी मारून तुझं प्रेम मिळवत आहे.